बातमी, एकनाथ शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेलेले आहेत. एकनाथ शिंदे खरं तर आज नवी दिल्लीमध्ये आहेत. ते मध्यरात्रीच नवी दिल्लीमध्ये पोहोचले. आज फर्स्ट हाफमध्ये त्यांच्या खूप साऱ्या बैठका आहेत, पण माहिती अशी मिळते की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटायला गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवी दिल्लीमध्ये मध्यरात्रीच दाखल झाले आणि आज काही त्यांच्या बैठका होत्या, भेटीगाठी होत्या असं कळत होतं, पण पंतप्रधानांना ते भेटतील असं माहीत नव्हतं. तर शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला गेलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर का अजून काही इतर कामं आहेत हे सगळं आपल्याला काही वेळामध्येच कळेल, पण ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घ्यायला नवी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत असं कळतंय. या घडीची महत्त्वाची बातमी आहे. सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती किंवा मित्रपक्षांची तक्रार किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती अशा कुठल्या बाबतीत ते चर्चा करायला गेलेले आहेत हे अजून समोर आलेलं नाही. अधिक विचारूया आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलून. प्रशांत, काय कळतंय नेमकं दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे आलेत कशासाठी, पंतप्रधानांना भेटतायत, काय उद्देश?
महत्वाचं म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रात्री उशिरा दिल्लीत दाखल झाले. आज सकाळी सकाळी त्यांनी काही भेटी त्यांच्या होणार होत्या, त्या सर्वात प्रथम त्यांची भेट जी आता ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 7 लोककल्याण मार्गावरील निवासस्थानी होत आहे, तिथे दाखल झालेले आहे. महत्वाचं म्हणजे याशिवाय भारतीय जनता पक्षाच्या इतरही ज्येष्ठ नेत्यांची त्यांच्या भेटी होणार आहे. खास करून जर बघितलं तर अमित शहा सध्या बिहारच्या दौऱ्यावर आहे, त्यामुळे त्यांची भेट होणार नाही. आणि इतर भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्यासोबत होऊ शकतं की एकनाथ शिंदे यांची भेट होईल. महत्वाचं म्हणजे ही औपचारिक भेट आहे अशा प्रकारची माहितीच मिळाली आहे. दिवाळी नंतर शुभेच्छा देण्याकरता एकनाथ शिंदे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेत आहे अशा प्रकारची माहिती सध्या पुढे आलेली आहे. पण महत्वाचं जेव्हा यांची भेट होईल त्यानंतर एकनाथ शिंदे पत्रकारांसोबत किंवा प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींसोबत काय बोलतात हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. पण दुसरीकडे मुंबईमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, खास करून महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची भूमिका घेतली आहे त्या भूमिकेसंदर्भात एकनाथ शिंदे नाराज तर नाही ना, ही नाराजी व्यक्त करण्याकरता आलेलं नाहीये, हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.
हो, बरोबर. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाची चर्चा सुद्धा महाराष्ट्रात सुरू होईल प्रशांत, तर त्या पार्श्वभूमीवर सुद्धा ही भेट असू शकते का थोडक्यात?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये काही महानगरपालिकांमध्ये महायुती म्हणून एकत्रपणे लढण्याची तयारी महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी घेतलेली आहे. त्यामध्ये खास करून सगळ्यांचं जे लक्ष लागलं ते मुंबई महानगरपालिकेकडे, आणि मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपांच्या संदर्भात जी प्रारंभिक चर्चा आहे, जी सध्या ज्या पद्धतीने माहिती मिळते की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांच्या दरम्यान झालेली आहे, होऊ शकतं त्या संदर्भात चर्चा करण्याकरता देखील इथं दिल्लीत आल्याची माहिती पुढे आलेली आहे.
नक्की नक्की प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. एक